हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Far. फारचा मराठीत अर्थ दूर, लांब, दूरचा, खूप, पलीकडचा किंवा खूप वेळपर्यंत होत आहे. फारला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The school is not far from my house. दुसरा वाक्य आहे, He walked far into the forest. तिसरा वाक्य आहे, How far is the beach from here? चौथा वाक्य आहे, We drove far to visit grandma. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.